जालना येथील मातोश्री लॉन्स या ठिकाणी बेस्ट अबॅकसच्या वतीने नुकत्याच काही दिवसांपूर्वी राज्यस्तरीय परीक्षा घेण्यात आल्या. यामध्ये महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमधून विद्यार्थी या परीक्षेसाठी आले होते. या परीक्षा केंद्रात 600 विद्यार्थी यांनी सहभाग घेतला. यामध्ये तनुजा बेस्ट अबॅकस या क्लासेसचे 17 विद्यार्थी व विद्यार्थिनी या परीक्षेमध्ये सहभागी झाले होते. यापैकी 9 विद्यार्थ्यांनी विशेष प्रावीण्य मिळवले असून अन्य विद्यार्थीही चांगले मार्क्स घेऊन उत्तीर्ण झाले आहेत. क्लासेसचा 100% निकाल लागलाय. या मुलांनी गणिताचे 100 प्रश्न हे अवघ्या 10 मिनिटांच्या आत सोडवले. मातोश्री कॉलनी इंदेवाडी येथील तनुजा बेस्ट अबॅकसच्या संचालिका दीपाली हजारे यांच्या वतीने या मुलांचा सन्मान करण्यात आला असून यावेळी मुलांना प्रमाणपत्र, ट्रॉफी व गिफ्ट प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते देण्यात आले. Vishwajit educational hub private limited best अबॅकसच्या संचालिका अरुणा ठाकूर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होत्या. तसेच इंदेवाडीचे सरपंच सर्जेराव शिंदे, मनोहर उघडे, चंद्रकांत हजारे व मुलांचे पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बेस्ट अबॅकसच्या संचालिका अरुणा ठाकूर तसेच तनुजा बेस्ट अबॅकसच्या संचालिका दीपाली हजारे व महाराष्ट्रामध्ये प्रथम आलेल्या तन्मय नेटके यांच्या आईने आपली प्रतिक्रिया प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजशी बोलताना दिली आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
मी तनुजा बेस्ट अबॅकसची टीचर दीपाली चंद्रकांत हजारे. ज्यावेळेस स्टेट लेवलची कॉम्पिटिशन होणार आहे हे समजलं त्यावेळेस आम्ही खूप खुश झालो. माझे 17 मुलं या कॉम्पिटिशनसाठी पार्टिसिपेट करत होते. पार्टिसिपेट करतायत हे पाहून आम्हालाही खूप आनंद झाला. पण ज्यावेळेस आमच्याकडं फर्स्ट ट्रॉफी तन्मय नेटके याने घेऊन आली, तो त्याचा आनंद, त्याच्या डोळ्यावरची खुशी सगळं पाहून आम्ही खूप खूप खुश झालो. त्याच्यानंतर सेकंड रँक मिळालेले पार्थ दळवी, सृष्टी आंबोरे, वरद अवघड, शिवराज डोंगरे हे सगळे जणांना पाहून खूप छान वाटतंय. आणि थर्ड रँक आलेले राजकुमार रवी पाखरे, समृद्धी औरंगे, हर्ष साबणकर आणि श्रुती कोरडे हे सगळे मुलं आहेत. आणि त्याचप्रमाणे पार्थ दळवी याला सेकंड मिळालं आहे. सगळ्यात आपल्या छोटा चिमुकला पुनीत गणेश कागडा याने या पार्टिसिपेटमध्ये UKG student असतानाही पार्टिसिपेट केलं होतं. त्यांना 60 क्वेश्चन पूर्ण सोडवले आणि 60 क्वेश्चनही बरोबर आले. त्याचा आम्हाला खूप
मॅम, यामध्ये राज्यस्तरीय जो कार्यक्रम होता त्यामध्ये किती मुलांनी पार्टिसिपेट झाले होते?
तिथं कमीत कमी 600 मुलं आले होते. 600 मुलांमधून यांचा पहिला आणि दुसरा आणि तिसरा रँक आलेला आहे. त्याबद्दल आमचा पूर्ण सेंटर आणि मी खूप खूप खुश आहोत.
मॅम, आपल्या मुलाने महाराष्ट्रामध्ये प्रथम क्रमांक पटकवला आहे बेस्ट अबॅकसमध्ये पहिल्या लेवलमध्ये, काय सांगता?
म्हणजे खरं सांगायचं म्हटलं तर पहिलंच खुश खूप म्हणजे खुश आहे. माझा मुलगा तन्मय राजेश नेटके यांनी 10 मिनटामध्ये 100 क्वेश्चन सॉल्व केलेत. म्हणजे तीन राऊंडमध्ये 300 क्वेश्चन सॉल्व केलेत. म्हणजे आणि आत्ता म्हणजे झालेल्या आपल्या राज्यस्तरीय कॉम्पिटिशनमध्ये पार्टिसिपेट केलं होतं आणि त्या म्हणजे महाराष्ट्रामध्ये फर्स्ट लेवल मध्ये त्यांनी फर्स्ट प्राईज, फर्स्ट रँक मिळून आणला आहे.
फर्स्ट.
आणि मॅडम पण म्हणजे टीचर शिकवणारे, त्यांनी पण खूप छान त्यांना प्रोत्साहन दिलं आणि शिकवलं पण. त्यांच्याबद्दल त्यांचं खूप खूप धन्यवाद. आणि मुलांचंही त्यांनी पण केलं, त्यांचंही धन्यवाद. आणि म्हणजे आमचं कुटुंब म्हणजे खूप खुश आहे पहिला नंबर, पहिलं रँक आल्याबद्दल. धन्यवाद.
काय नाव आपलं?
माझं नाव लक्ष्मी राजेश नेटके.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.